मंडळी, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. जुलै 2024 पासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये एकूण 7 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. मात्र आता फेब्रुवारी महिना उलटून गेला तरी देखील 8वा हप्ता खात्यात जमा न झाल्यानं लाभार्थी महिलांचं लक्ष फेब्रुवारीच्या हप्त्याकडे लागलेलं आहे. फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. आता याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता वेळेत जमा होणार होता, मात्र काही तांत्रिक कारणामुळे हप्ता मिळवण्यास विलंब झाला आहे. राज्याच्या वित्त विभागाकडून 8व्या हप्त्यासाठी महिला आणि बालविकास विभागाला वितरित करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता लवकरच फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सोमवारपासून म्हणजे 3 मार्चपासून फेब्रुवारीचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकतो अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता या महिन्यात फेब्रुवारीचे 1,500 आणि चालू महिन्याचे 1,500 रुपये असे एकूण 3,000 रुपये लाडक्या बहिणींना मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान आमचं सरकार जर पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही लाभार्थी महिलांना 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देऊ अशी घोषणा विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीकडून करण्यात आली होती. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे आता 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा वाढीव हप्ता लाभार्थी महिलांना मिळण्याची दाट शक्यता आहे. तर दुसरीकडे ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांना या योजनेतून वगळण्यात देखील आलं आहे. मात्र ज्या महिला निकषात बसतात त्यांना पैसे मिळत राहतील असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.